मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की माई जयदीप आणि गौरीचा शोध घेण्यासाठी एका जंगलामध्ये आलेले असतात. तेव्हा पिंट्या आणि रावसाहेब माईंचा पाठलाग करत असतात व त्यांच्यासमोर येऊन उभे राहतात. तर माई खूपच घाबरतात आणि मोठ्यानेच ओरडत म्हणतात की वाट सोडा माझी. तेव्हा रावसाहेब विचारतो की म्हातारे, आम्हाला सांग हा जयदीप आणि गौरी कोण आहेत ते. तेव्हा माई चिडूनच म्हणतात की तुम्हाला काय करायचं, आणि रावसाहेबांना नालायक असं म्हणतात. तेव्हा रावसाहेब म्हणत असतो, नालायक नाही तर नीच आहे मी, आता दाखवतोच तुला माझा नीचपणा, असं म्हणत तो जोरानेच माईंच्या डोक्यामध्ये काठी घालतो. तर माई लगेच बेशुद्ध होऊन खाली कोसळतात. तेव्हा रावसाहेब पिंट्याला माईंचे फोटो काढण्यासाठी सांगतो व ए म्हातारे उठ असं म्हणत तो माईंना उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण माई पूर्णपणे बेशुद्ध झालेल्या असतात. तेव्हा पिंट्या म्हणत असतो, रावसाहेब ही म्हातारी गचकली की काय, कारण तुम्ही खूप जोरात तिच्या डोक्यात मारलत. तेव्हा रावसाहेब घाबरतच माईंची नाडी चेक करू लागतो आणि म्हणतो, पिंट्या खरंच की हिची नाडीसुद्धा बंद पडली. तर पिंट्या म्हणतो, आता काय करायचं, म्हणजे तेलही गेलं आणि तूपही गेलं. तर रावसाहेब घाबरतच म्हणतो, त्या अधिराजने जर आपल्याला इथे पाहिलं ना तर तो आपल्याला जिवंत सोडणार नाही, या म्हातारीला सोडून आपल्याला इथून पळायलाच हवं. म्हणून आता सर्वजण घाबरतच तेथून लगेच पळून जातात. तर दुसरीकडे राजमा टेकडीवर एका झाडाखाली बसलेली असते. त्याच वेळेला अधिराज व नित्या तिथे येतात. तर राजमा खूपच घाबरते. ते पाहून नित्या म्हणते, राजमा बाळा, अगं घाबरू नकोस, आम्ही तुला भेटण्यासाठीच इथे आलो. अधिराज म्हणत असतो, राजमा तू सारखं सारखं इथे येत जाऊ नकोस. त्यावर राजमा होकार देते. नित्या म्हणते, निघूयात. तेव्हा राजमा नित्या आणि अधिराज दोघांचाही हात स्वतःच्या हातामध्ये पकडते आणि तिघेही घरी जाण्यासाठी निघतात. त्याच वेळेला अचानक नित्याच्या कानावर विचित्र आवाज ऐकू येऊ लागतात. तिला शालिनी दिसू लागते. जेव्हा शिर्के पाटील वाड्यामध्ये त्या सर्वांचा शेवटचा दिवस असतो आणि शालिनीने मल्हारला, दादांना, माईंना कसं मारलं ते सर्व काही आता नित्याला आठवत असतं. तेव्हा नित्या खूपच घाबरते आणि ती एका झाडाच्या खोडाला जाऊन धडकते. तेव्हा नित्याला शालिनीने कसं जयदीप व तिला एका झाडाच्या खोडाला बांधून ठेवलं होतं आणि त्यांच्यावर तलवारीने वार केले होते ते सर्व काही आठवू लागतं. तेव्हा तो प्रसंग समोर येताच नित्याला आणखी त्रास होऊ लागतो. ती चक्कर येऊन खाली कोसळते. तेवढ्यात राजमा व अधिराज पळतच तिथे येतात. अधिराज नित्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतो व तिच्या तोंडावर बॉटलमधील पाणी मारतो. काही वेळानंतर नित्या शुद्धीवर येते. तेव्हा अधिराज विचारत असतो, मॅडम काय झालं तुम्हाला, एवढ्याशा उन्हाने चक्कर आली वाटतं, हे घ्या पाणी पिऊन घ्या. परंतु तरीही नित्याच्या कानावर माई, दादा, उदय, देवकी, मल्हार या सर्वांचा आक्रोश ऐकू येत असतो की आम्हाला वाचवा, शालिनी असं करू नकोस. तेव्हा ती कानाला हात लावत खूप कसंतरी करत असते.
ते पाहून अधिराज विचारतो, मॅडम तुम्हाला नक्की काय होतंय? नित्या विचारते, तुम्हाला इथे कसले आवाज ऐकू येत नाहीत का? तर अधिराज म्हणतो नाही. तेव्हा नित्या सांगते की मला इथे कुणाचे तरी आवाज ऐकू येत आहेत, प्लीज आपण इथून जाऊयात. म्हणून आता तिघेही तेथून जाण्यासाठी निघतात. तर इकडे लवली हा जंगलामध्ये लाकडे तोडण्यासाठी आलेला असतो. त्याच वेळेला लवलीचं लक्ष खाली जमिनीवर कोसळलेल्या माईंकडे जातं. तेव्हा लवली माईंना उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तर माई शुद्धीवर येतात. तेव्हा माई म्हणत असतात, पोरा तू मला बरोबर सांगितलं होतंस, परंतु माझंच नशीब फुटकं. जयदीप गौरी असे माझ्या डोळ्याच्या समोरून गेले, परंतु ती कुत्री अचानक आडवी आली. तर ते ऐकून लवलीला खूप वाईट वाटत असतं. माई म्हणतात, पोरा तुझ्यावर देवीची कृपा आहे ना, मग आता मला परत सांग, माझे जयदीप गौरी आत्ता कुठे असतील? तर लवली म्हणतो, साधी भोळी आहे बिचारी, मी उगीच तिची चेष्टा केली आणि इथे पाठवलं, हे सगळं पाप माझ्यामुळे घडलं. आता या पापातून मुक्त व्हायचं असेल ना तर मी या आजीला वाचवणार, तिला काहीच होऊ देणार नाही. म्हणून लवली माईंना घेऊन त्याच्या घरी जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे विमल नित्याच्या बाबांना म्हणजेच दर्शनला चहा आणून देते. तेव्हा एक घोट चहा पिताच नित्याचे बाबा तो चहा फेकून देतात. तर विमल व अण्णाला मोठा धक्काच बसतो. विमल विचारते, साहेब काय झालं? तर नित्याचे बाबा म्हणतात, किती पानचट चहा आहे तो. तेव्हा विमल सांगते की मी चहामध्ये साखर टाकली होती पण थोडीशी कमी, कारण नित्या मॅडम म्हणतात की शहरातील लोक कमी गोड चहा पितात. नित्याचे बाबा चिडूनच विचारतात, तुम्ही मला विचारलत का आणि असे तोंड घेऊन उभे काय राहिलात, लगेच ते क्लीन करून घ्या. तेव्हा दर्शन इंग्लिशमध्ये बोलतो आणि पुन्हा म्हणतो की इथे आमगावातील नोकरांना इंग्लिश कुठून येणार? ते ऐकून अण्णाला खूप राग येतो. तो म्हणतो, साहेब त्या मोलकरीण नाही येत, इथे येणाऱ्या लोकांना चांगलं चुंगलं खाऊ घालणं हे त्यांना खूप आवडतं, त्यातच त्यांना आनंद वाटतो, म्हणून त्या हे सर्व काही करतात. आणि तसं पाहायला गेलं तर त्यांना या कामाची काहीच गरज नाहीये, कारण त्यांची स्वतःची तीस एकर जमीन आहे. त्यावर दर्शन म्हणतो, ती तीस एकर ना तुमच्या नाकाखालीच ठेवा. तेव्हा विमल म्हणते की त्या तीस एकरामुळे तुमची झोप उडवली आहे, ती तीस एकरच तुम्हाला मुंबईवरून आमगावला घेऊन आली. तर दर्शन धक्क्यानेच विचारतो, काय? तर अण्णा म्हणतात, हो त्या अगदी बरोबर बोलत आहे, कारण त्या अधिराजच्या आई आहेत. ते ऐकून दर्शनला तर मोठा धक्काच बसतो. इकडे नित्या अधिराज आणि राजमा रेस्ट हाऊसवर पोचतात. तेव्हा नित्या पुन्हा विचारते, अधिराज खरंच तुम्हाला तिथे कुणाचेही विचित्र आवाज ऐकू आले नाही का? कारण तिथे गेल्यानंतर मला खूप त्रास होत होता, खूप विचित्र आणि भयानक रडण्याचे हसण्याचे आवाज मला ऐकू येत होते. तर अधिराज नित्यासमोर हात जोडत विचारतो, तुमचे परमपूज्य पिताजी आतमध्ये आहेत की गेले मुंबईला? नित्या सांगते, असतील आतमध्ये.
तेव्हा अधिराज लगेच आतमध्ये जाऊ लागतो आणि म्हणतो, त्यांना सांगतो की तुम्हाला मुंबईला घेऊन जा आणि एका चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवा. नित्या चिडूनच म्हणते, अधिराज एकतर तुला माझी कुठलीही गोष्ट ऐकून घ्यायची नसते किंवा हसण्यावारी घ्यायची असते आणि इतकी लाईटली घेण्यासारखी गोष्ट नाही आहे ही, कारण आत्तापर्यंत मला जे जे काही भास झाले ना ते तू सोबत असतानाच झाले आणि या सगळ्याशी माझा एकटीचा नाही तर तुझासुद्धा संबंध आहे. तर अधिराज म्हणतो, ओ मॅडम, या सगळ्यापासून ना मला दूरच ठेवा, नाहीतर तुमच्यासारखं मलासुद्धा वेड लागेल. तेव्हा नित्या चिडूनच म्हणते, ठीक आहे, मला भास होतात, माझ्या डोक्यावर परिणाम झाला, मला वेड लागलं, पण आपल्या दोघांच्या हातावर असलेल्या या जन्मखुणांचं काय? या दोन्ही एकमेकांशी तंतोतंत जुळतात की हा सुद्धा माझा भास आहे? आपल्या दोघांना वाटणाऱ्या आगीच्या भीतीचं काय? तर ते पाहून राजमाला मोठा धक्का बसतो. इकडे दर्शन म्हणत असतो, या कामाची तुम्ही लवकरच सवय करून घ्या, कारण लवकरच तुम्हा सर्वांना मी माझ्या हाताखालचे नोकर बनवून घेणार आहे. तेव्हा विमल म्हणत असते, हे सगळं ठरवणं तुमच्या हातात नाहीये, ती वरून सगळं बघतीये ना, सगळं काही तिच्याच हातात आहे, तीच आता सगळं काही ठरवणार. तेव्हा विमल म्हणते, साहेब तुमच्या लेकीकडून मात्र शिकण्यासारखं आहे, म्हणजे त्या आम्हाला काळ्या आईच्या कुशीतून न काढता यातून सुद्धा काहीतरी मार्ग काढतील, आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आता राहता राहिला प्रश्न हे पुसण्याचा, हे माझं काम नाहीये, परंतु तरीही मी हे सगळं क्लीन करून घेईल, पण साहेब तुम्ही तुमचा गर्व सोडला ना तर सगळं काही ठीक होईल. तेव्हा दर्शन म्हणतो की फालतू बाता करू नकोस, तुम्ही तुमच्या फायद्याचं बघा, पुढच्या वेळी येताना तुमचे डोळे पुसण्यासाठी मी मुंबईवरून आमगावला रुमाल घेऊन येतो. म्हणून दर्शन तेथून निघून जातो. तर अण्णा म्हणत असतात, बाप कसला आणि लेक कसली, अरे ही काय बोलण्याची पद्धत झाली, या अपमानाची किंमत यांना मोजावीच लागणार. तर इकडे राजमा म्हणत असते की मला माहिती आहे तुमच्या दोघांच्या हातावरील या खुणांचा अर्थ काय आहे. नित्या विचारते काय? तेव्हा राजमा दोघांनाही खुणावत सांगते की तुम्ही दोघेही एकमेकांसाठीच बनला आहात. तेव्हा ते ऐकून दोघांनाही मोठा धक्काच बसतो. नित्या विचारते, आता राजमाला काय सांगशील, मला बोलत होतास ना? अरे मी इतके दिवस तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की आपल्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी कनेक्शन आहे. तर अधिराज म्हणतो, मॅडम उगीच तिच्या हातवाऱ्यांचा नको तो अर्थ काढून जवळीक साधण्याचा प्रयत्न करू नका आणि आपल्या दोघांसाठी तेच योग्य आहे. तर इकडे दर्शन ईशानला नित्याला कंट्रोल करण्यासाठी सांगतो आणि तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं असं म्हणत एक बॉक्स हात ईशानच्या हातावर ठेवतो. ईशान खुश होत विचारतो, अरे वा, काय आहे यात? आणि लगेच तो बॉक्स खोलून पाहतो तर त्या बॉक्समध्ये बंदूक असते. ते पाहून ईशानला मोठा धक्काच बसतो. तर दर्शन म्हणतो, हे लायटर नाहीये आणि वेळ आली ना तर हे वापरायला अजिबात घाबरायचं नाही. तर ईशान खुश होतो. तर मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराजला खुश करण्यासाठी नित्याही मस्त शेतकरी बाईचं रूप घेऊन शेतात येते, तर अधिराज खूपच खुश होतो. इकडे वसुंधरा देवी आणि ईशान राज व अधिराजला मारण्याचा प्रयत्न करतात. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.